Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव महसूल प्रशासनाची वाळू तस्करांविरोधात दमदार कामगिरी, बेकायदेशीर बोटी केल्या उद्ध्वस्त. कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी येथे आज महसूल प्रशासनाने वाळू तस्करांचे धाबे दणाणून टाकले. शिर्डीचे प्रांत अधिकारी माणिकराव आहेर साहेब यांच्या नियंत्रणाखाली आज दिनांक पाच मार्च रोजी सकाळी अकरा वाजेपासून कारवाई चालू होती. त्यामध्ये कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी साहेब, उपनिरीक्षक चौधरी साहेब, श्रीमती प्रफुल्लिता सातपुते मॅडम, नायब तहसीलदार कोपरगाव मनोज भोसेकर, अशोकजी कुलथे साहेब, सतीश घोडेकर, विष्णू काटकर, पी एम डहाळे, शिरसाट, पोकळे, ढुमणे साहेब, घोरपडे, D R Sangde, S D Bhandage, Malvade साहेब तसेच राहता तहसीलचे कर्मचारी तहसीलदार साहेब यांच्या नियंत्रणाखाली आज रोजी वाळू तस्करांच्या ज्या बोटी होत्या त्यांची तोडफोड करून पेटवून देण्यात आल्या. यामध्ये महसूल विभागाची दमदार कामगिरी बघून ग्रामस्थांनी त्यांची पाठराखण करत असेच जर काम जोमात होत राहिले तर दोन नंबरवाल्यांचा सुपडा साफ होईल अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली. आजच्या कारवाईमध्ये प्रांतसाहेब यांच्या आदेशावरून तीन बोटी जाळून देण्यात आल्या. समक्ष पंचनामा करून त्यांची योग्य ती विल्हेवाट लावण्यात आली. त्याबद्दल सर्वत्र महसूल विभागाचे कौतुक केले जात आहे. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी मुन्ना शेख, कोपरगाव.